मी रिपोर्टर सार्थक थोरात, निंबी खुर्द न्यूज चॅनलवर आपले स्वागत आहे.
नमस्कार, मी रिपोर्टर धनश्री गेंगे आपल्या सर्वांचे स्वागत करते.
गावाच्या सुरुवातीलाच गावात प्रवेश करताना सर्वात आधी दिसते ती आमची शाळा. रंगरंगोटी केलेली, पाना फुलांनी सजलेली ती आमची शाळा.
चला तर मग.
चला आधी आपण शाळेची माहिती मिळवूया.
नमस्कार, मी रिपोर्टर मोहिनी गायकवाड. आपण शाळेची माहिती घेऊया. आमच्या सोबत आहेत आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री जावडे सर. नमस्कार जावडे सर.
नमस्कार, नमस्कार.
आता जावडे सर आपल्या दर्शकांना आपल्या शाळेची माहिती सांगणार आहेत.
मी मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निंबी खुर्द. निंबी खुर्द हे अतिशय दुर्गम भागातील असलेलं एक छोटंसं टुमदार गाव आहे. आमच्या शाळेची पटसंख्या ही 26 असून आमच्या शाळेमध्ये 5 वर्ग आहेत. तर आमच्या शाळेमध्ये आम्ही गावकऱ्यांच्या मदतीने आणि त्यांच्या सहकार्याने शाळेमध्ये विद्यार्थ्यांकरिता सर्व प्रकारच्या भौतिक सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. मुलांसाठी खेळाचं छानसं मैदान आहे. त्यानंतर शाळेमध्ये सुंदर असं गार्डन आहे, खेळाचं मैदान आहे आणि आमच्या शाळेमध्ये सगळ्या प्रकारचे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी शैक्षणिक तसेच सहशालेय उपक्रम घेतले जातात. धन्यवाद.
धन्यवाद जावडे सर.
नमस्कार, मी रिपोर्टर सोम तायडे. आपण बघू शकता, ही आमच्या गावातून वाहणारी पिंजाडा नदी. यावर्षी पाऊस भरपूर झाल्यामुळे नदीला भरपूर पाणी आहे. यामुळे उन्हाळ्यात पाणी टंचाई जाणवणार नाही. ही नदी पुढे जाऊन बोरगाव काकड नदीला मिळते. धन्यवाद.
नमस्कार, मी रिपोर्टर आरुषी तायडे. हे आहे आमच्या गावाचे प्राचीन हनुमानाचे मंदिर. खूप जुने असे हे मंदिर दगडात बांधलेले आहे.
गावाचे सर्व कार्यक्रम इथे साजरे होतात. हनुमान जयंतीला मोठा भंडारा असतो. धन्यवाद.
नमस्कार, मी रिपोर्टर करण ठाकरे. नमस्कार, मी रिपोर्टर अंश. आज आपण आमच्या ग्रामपंचायतीची माहिती जाणून घेऊ. हे आहेत आमच्या गावचे सरपंच श्री माधवराव थोरात. नमस्कार सरपंच साहेब.
नमस्कार.
आपल्या गावची लोकसंख्या किती?
650 लोकसंख्या आहे.
ग्रामपंचायत लोकांना कोणत्या सुविधा देते?
स्वच्छ पाणी, रस्ते, घरकुल.
धन्यवाद सरपंच साहेब.